Hello guys, good morning and welcome back to my new vlog. तर आज मस्तपैकी आम्ही सकाळी सकाळी साडी वगैरे घालून रेडी झालेलो आहे, कारण की आज आहे हरितालिकेचं पूजन, म्हणजे हरितालिका आहे आज. तर ही आमची लग्नानंतरची पहिली हरितालिका आहे. तर मस्तपैकी आम्ही रेडी झालो आहे आणि आता आम्ही घरातच पूजा करणार आहे. आमच्या जवळच मंदिर आहे पांचालेश्वरचं, पण मग म्हटलं जाऊ दे मंदिरात जाण्यापेक्षा आपण, कारण की हरितालिकेच्या पूजेला वाळूच्याच पिंडीचा मान असतो ना, त्याच्यामुळे मग आम्ही घरातच पूजा करणार आहे. तर आम्ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे, सगळं काही पानं फुलं वगैरे सगळं आईनी आणून ठेवलेलं होतं. तर आता आम्ही मस्तपैकी पूजा मांडू आणि पूजा घरातच करू. सो तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण बघत राहा. आता मी इकडे मस्तपैकी रांगोळी काढतीये. इथे आम्ही पूजा करणार, इथे आम्ही चौरंग ठेवला आहे, तर याच्यावरच आम्ही पूजा करणार आहे. आधी छोटीशी रांगोळी काढून घेतो मस्त. तर इकडे पूजेसाठी आम्ही सगळं काही सामान घेतलं आहे. ते झाडांचे जे पत्री लागतात ना, ते सगळे त्यांच्या जुड्या बांधून ठेवलेले आहेत, ते पण घेतलं आहे. इथे हे बेलफळ आहे, हे आम्ही आमच्या मळ्यातून आणलेलं आहे, आमच्या मळ्यात ते बेलफळ आणलेलं आहे. हे पूजेसाठी जी ही पुडी लागते ती पण आम्ही आणली आहे. फळ वगैरे आणि हरितालिकेचं कथाचं पुस्तक पण आहे आमच्याकडे. आणि मस्तपैकी दुर्वा पण आणली आम्ही ताजी ताजी छान. आणि इकडे दिवा वगैरे सगळं फुलं सगळं काही रेडी करून ठेवले. आता आम्ही मस्तपैकी वाळूची पिंड बनवणार आहे आणि मग त्याच्यानंतर आम्ही पूजा करू. सो बघा तुम्ही पण. तर इकडे आम्ही मस्तपैकी ही वाळू आहे ना स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेली होती आणि आता तिची आम्ही पिंड बनवतोय मस्तपैकी.
इकडे आमची वाळूची शिवलिंग पण तयार करून झालं होतं, नंदी, सती, पार्वती सगळं काही काढून झालं होतं. आणि आता आम्ही आमच्या पूजेला सुरुवात करत होतो. सर्वात आधी आम्ही गणपतीला ग-, म्हणजे गणपतीची पूजा केली, कारण की आपण प्रत्येकजण कोणतंही शुभकार्य असो किंवा देवाचं कार्य असतो को-, असो, कुठलीही पूजाविधी असो, काहीही असो, आपण पहिले गणपतीला मान देतो, म्हणजे गणपतीची पूजा करतो सर्वात आधी आणि त्याच्यानंतर आपली जे काही पुढचं असेल ते करतो. तसंच आम्हीही केलं. आणि हे आमचं पहिलं वर्ष होतं की आम्ही घरात, घरातच पिंड करून पूजा केली, कारण की आई म्हणत होत्या की मी घरात नव्हती करत, मी मंदिरात जायची. तर मग आता आम्ही तिघी होतो, त्याच्यामुळे मग आम्ही घरातच केलं आणि सर्व काही व्यवस्थित पूजा झाली, एकदम छान वाटलं. बघा तुम्ही पण. आमची पूजा झाली, त्याच्यानंतर आम्ही आरती वगैरे केली आणि मग आम्ही घरात सगळ्यांचा नमस्कार करून घेतला.
आशीर्वाद दे वरून, यशस्वी भव काहीतरी म्हण.
काय? यशस्वी भव.
हं.
सौभाग्यवती भव, यशस्वी भव.
मी काही करत आमची पूजा वगैरे झाली आहे आणि आम्ही पूजा होईपर्यंत चहा आणि पाणी पण पिलं नव्हतं ॲक्च्युअलमध्ये, पाणी पण नाही पिलं, चहा पण नाही पिला, डायरेक्ट पूजा वगैरे झाली आणि आता आम्ही मस्तपैकी चहा बनवतोय. छान चहा ठेवते आता मी आणि मला जायचं आहे ऑफिसला, तर मी आवरती माझं आणि जाते पटपट. आता आम्ही मस्तपैकी गरमागरम चहा पितोय सगळे, सगळे म्हणजे आम्ही तिघी, आई, मी आणि ताई. पूजा झाल्यावरच आम्ही पितोय. आणि बाहेर पावसाचं वातावरण पण आहे.
पाऊस चालू आहे बाहेर.
हम्म.
पाऊस काय उघडायला तयार नाही आज.
हो ना.
चलो चाय पीनी हो तो आओ, स्नेहल ने बनाई है कड़क चाय.
चला आता आम्ही मस्तपैकी चहा पितो आणि आम्हाला मंदिरात पण जायचं आहे बाजूला. तर आम्ही मंदिरात जाण्यासाठी पण मस्त हे पत्री आणि फुलं वगैरे घेतली.
चलो.
आता आम्ही चाललोय मंदिरात.
घे पाणी घे.
सो चलो चला.
आम्ही मंदिरात दर्शन वगैरे करून आलो आहे आणि आता मी चालली आहे ऑफिसला. परत ड्रेस चेंज केला आहे आणि मी चालली आहे.
मी ऑफिसला गेल्यानंतर म्हणजे मला जायला थोडा उशीरच झाला होता. मग पटपट कामं केली आणि त्याच्यानंतर आमचा लंच ब्रेक झाला होता. मी आणि माझ्या फ्रेंडने दोघींना पण उपवास होता, तर दोघींनी पण फ्रुट्स खाल्ले, गप्पा मारत होतो मस्तपैकी.
मी आत्ताच ऑफिसवरून घरी आली आहे आणि मस्तपैकी थोडीशी फ्रेश झाली आणि आता चहा ठेवला आहे मी. बाकीच्यांचं झालं आहे, माझाच राहिला होता, तर आता मी चहा बनवते माझ्यासाठी. आमच्या गोड चकल्या थोड्याशा म्हणजे अर्ध्या शिजल्या आणि अर्ध्या बाकी आहे. इकडे तिखट पूर्णपणे झालेल्या होत्या आणि ह्या जेव्हा शिजत होत्या ना तेव्हाच आमचं सिलेंडर संपून गेलं. तर आता आम्ही दुसरं सिलेंडर लावतोय. अशी आमची धावपळ झाली थोड्या वेळासाठी. आता दुसरं सिलेंडर लावू आणि मग त्याच्यानंतर त्या आमच्या उरलेल्या ज्या गोडवाल्या आहे ना रताळाचं ते शिजेल, असं काही आहे. ऐन टायमिंगवर आमचं सिलेंडर संपून गेलं. आता मी आणि हे आम्ही दोघे चाललो आहे गणपती बघण्यासाठी. म्हणजे तसं आम्ही त्या दिवशी पण गेलो होतो, पण आम्ही असंच परत घरी निघून आलो. आज परत चाललो आहे. माहीत नाही आज पण फायनल केली की डायरेक्ट उद्या सकाळीच गणपती घेऊन येऊ आणि डायरेक्ट बसून देऊ असं होईल, माहीत नाही काय होईल. सो बघत राहतो मी पण.
तर इकडे खूप सारे गणपती बाप्पांचे स्टॉल लागलेले होते आणि पाऊस पण चालू होता, त्याच्यामुळे हा जो मधला स्पेस आहे ना तो पूर्ण चिखल चिखल होता. तरी पण लोकांची खूप सारी गर्दी होती, कारण की बाप्पाला घरी नेण्यासाठी प्रत्येकाला ही ओढ वेगळीच असते. तसंच आमचंही होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो, म्हणजे आम्ही त्या दिवशी पण गेलो होतो, खूप सारे बाप्पा बघितले आणि परत गेलो आज पण. तर आ आणि आज आम्ही त्या दिवशी जो बघितला होता ना तोच फायनल केला. म्हणजे आमची इच्छा होती की अजून बघू अजून बघू, पण दुसरं काही आवडलेच नाही आम्हाला. जो पहिल्यांदा आवडला होता तोच आम्ही फायनल केला.
मला लालबागचा राजा पाहिजे, मग मी त्यालाच शोधतीये. हा बघा ना किती भारी दिसतो, बैलगाडीमध्ये बसलेला आहे. खूप साऱ्या मस्त बाप्पांच्या मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही पण. काही लोक बुक पण करून गेले, तर त्यांची लगेच चिठ्ठी टाकून ठेवतात, त्याच्यामध्ये लेबल लावून ठेवता. आम्ही परत अजून एक दुसऱ्या शॉपमध्ये आलो आहे, आता इथे पण बघतोय आम्ही. सो बघूया, बाप्पा मस्त आहेत. किती मस्त मस्त बाप्पांची मूर्ती आहे ना, किती भारी दिसत आहे सगळे मस्तपैकी. वेगवेगळ्या त्यांना वेगवेगळे ड्रेसेस परिधान केलेले आहे. हे तर इथे हे या बाप्पाचं वेल्वेटचं आहे, यांना तर कलरने केलेलं आहे. किती मस्त दिसत आहे ना.
मग आम्ही गणपती बाप्पांना बुक केलं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. पण मग मला थोड्याशा वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणजे डेकोरेशनसाठी बाप्पाच्या लेस वगैरे, तर ते पण घेतलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी गेलो.
आम्ही गणपती बघायला गेलो होतो तर आम्हाला घरी येते तर दहा वाजून गेले. आणि इकडे मस्त आता मी खाणार आहे रताळं आणि दही घेतलं आहे मी. आता आम्ही कथा वाचणार आहे आणि आता वाजले आहे जवळपास साडेदहा.
आणि आम्ही ना आता हरितालिकेची कथा सकाळी नव्हती वाचली, आम्ही रात्रीसाठी वाचायला ठेवली होती, तर आता आम्ही वाचणार आहे.
कैलास पर्वतावर उमा महेश्वर बसले होते तेव्हा पार्वतीने विचारले, हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे आपण मला पती म्हणून मिळालात? ते ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त.
तर असा होता आमचा आजचा दिवस. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.